नमस्कार, सध्याची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. बीड शहरातील साठे चौकात किरकोळ कारणावरून दोन गटात वाद झाला आणि याच वादातून एकमेकावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या घटनेत चौघे जण जखमी असून जखमीवर जिल्हा रुग्णालयात तर काहींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एक बुलेट चालक आणि पिकअप चालक यांच्यात हॉर्न वाजण्यावरून आणि ह्याच कारणावरून वाद झाला आणि हा वाद इथपर्यंत पेटला की हा वादामध्ये चक्क शस्त्रास्त्रांचा वापर करण्यात आला. याच दरम्यान नारळ सोलण्याच्या कोयत्याने एकमेकावर घातक वार करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ या गंभीर घटनेची दखल घेता तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन गंभीर असलेल्या व्यक्तींना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. यापुढील तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशन हे करत आहे.
साठे चौकामध्ये आठ ते साडेआठच्या दरम्यान बुलेटधारक आणि पिकअपवाले अशा दोन याच्यामध्ये तात्कालीन कारणामुळे अ, तिकडे दोन आणि इकडे तीन इसमांमध्ये वाद झाला. त्यामध्ये एकूण अ, अ, दोन इसम, चार इसम जखमी आहेत आणि अ, दोन इसम सिव्हिल हॉस्पिटलला व एक इसम अ, ब- अ, श- माऊली हॉस्पिटल येथे ॲडमिट आहे. आणि हा कोणत्याही गटातला किंवा कशातलाही वाद नसून तात्कालिक कारणावरून हॉर्न वाजवणे किंवा अ, गाडीला धक्का लागला याच्यावरून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. पूर्ण डिटेल या संदर्भाने घेत आहोत आणि एवढंच आम्ही आवाहन करतो की कोणत्याही अफवांवर विश्वास करू नका. तिथे पूर्ण नाईट विजनचे C C T V camera असल्यामुळे सदरची घटना त्यामध्ये पूर्णपणे चित्रित झालेली असून त्या संबंधाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब व अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या डायरेक्शनप्रमाणे आम्ही संपूर्ण तपास करीत आहोत. तरी बीडकर जनतेला एवढंच आव्हान आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका.
सर, या प्रकरणामध्ये कोणाला अटक केलेली आहे का?
से- ही अगदी साडेआठ वाजताची घटना आहे आणि या अनुषंगाने.